नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. आजचा सगळ्यात खतरनाक घाट म्हणजे कोपरे मांडवे जांभूळशी मुथाळणे पुताचीवाडी जोसवाडी मारखुल आणि इतर भागाला अकोले तालुक्याला जोडणारा रस्ता आणि त्या रस्त्याला असणारा घाट म्हणजेच मुथाळणे घाट या व्हिडिओमध्ये मी दाखवतोय. मित्रांनो, माझ्यासोबत माझा मित्र आहे आणि हा आहे अनिल शेठ, अनिल साळवे. हा लहानपणापासूनचा आपला मित्र सोबत आहे आणि आज पण ह्या व्हिडिओमध्ये माझ्या सोबत आलेला आहे. तर मित्रांनो, ह्याच्यासोबत एन्जॉय पण होणार आहे आणि मजा पण येणार आहे. वाघेची खिंड ओलांडून आम्ही आत्ता मैदानाने चाललो आहे. हे आणि सपाट रस्ता आहे मित्रांनो, भीतीचं काही वातावरण नाही. घाट खाली आहे, हे बघा घाट लागलाय. आता आम्ही इथं का उभा राहिलो हे सांगतो. खालून गाडी येऊ राहिले, कारण की गाडीची पण मजा पाहतोय आणि रस्ता पण आहे ना खतरनाक आहे म्हणून आम्ही थांबून घेतलाय. आणि आता आमची मोटरसायकल आम्ही साईडला लावली आणि गाडी बघतोय. बघा कशी मस्त ना गाडी चालली आहे. घाट पण एक नंबर आहे, दिसायला चकाचक आहे, घाट मोठा आहे. पण मित्रांनो, ज्यावेळेस गाडी भरून जाती ना त्यावेळेस ती भरलेली गाडी अशी वाकती लवती आणि पडायला होती. म्हणून मित्रांनो, ह्या घाटांना यायचं असेल तर कमी वजन घेऊन या आणि मस्त टकाटक चला. मित्रांनो, आता अनिल आहे ना गाडी स्टार्ट करतोय. अनिलला म्हणलं ना गाडी का अनिल एक नंबर माणूस, म्हणून त्याला आपण सोबत ठेवतोय. अनिल सारखा माणूस गाडीला म्हणलं का आपल्याला भीती नाही हो, कुठेही जाऊ द्या, गटरात गेली तरी हाय हायगय करायची नाही, घाबरायचं नाही, फक्त जम मागे ना दग धरून राहायचं. कारण की अनिल म्हटलं एक नंबर माणूस. मित्रांनो, घाटाला सुरुवात झाली, घाट उतरायला सुरुवात झाली ना. हा यस कॉर्नर आहे, सगळ्यात खतरनाक कॉर्नर म्हटलं मित्रांनो यस कॉर्नर. इथंच सगळ्यात भीती वाटते मोठ्या गाडीला, आणि छोटी गाडी पण कॉर्नरमध्ये नेली का तिकडून मोठी गाडी आली आम्हाला जादा भीती वाटते, म्हणून आम्ही हळूच चालवतो. तुम्ही पण अशा हळू चालत जा. आता मित्रांनो हे बघा, इथं चढ आहे जो फर्स्ट गिअर टाकल्याशिवाय हा टपरावर काय चढत नाही. तुमची मोटरसायकल असो नाहीतर फोर व्हीलर असो नाहीतर ट्रक असो, फर्स्ट गिअर टाकूनच या घाटांना यायचा. कसं आहे, ह्या टपऱ्याला खूप घटना घडलेल्या आहेत, खूप ॲक्सिडेंट झालेले तर, कारण ब्रेक फेल होण्याच्या घटना वारंवार या ठिकाणी ऐकायला भेटतात. आणि ऐका नाही अनिल, भेटतात ना? हां. म्हणून बाबा नहितानी यायचाच म्हटलं तर थोडं सावकाश आपला फर्स्ट गिअर टाकून तग धरून तग धरून स्टेअरिंग हातातमध्ये पकडून आणि सावधगिरीनाच हा घाट वर चढायचा. कारण नुसता घाट नाही दाखवत, तुम्हाला सांगतोय इथं काय करायचं. कारण की खाली आंबे बाबा, बघा आंब्याजवळ काहीतरी दिसतंय दिसतंय, तुम्ही पण बघा बरं का काय दिसतंय, पुढं बघा काय दिसतंय.
कारण की मित्रांनो गाडीवरती असल्यानंतर ही व्हिडिओ काढताना थोडा मोबाईल हलतोय आमचा, रस्ता इथं थोडा खराब आहे म्हणून जादा हलतोय. तसं काळजी करू नका, पुढं चांगला व्हिडिओ दिसेल. हां काय रे काय लाल मुंडकं तर काढलं. अरे ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर. आईला विश्रांतीसाठी मस्त खैनी बिनी मळत गडी उभा राहिला तिथं. ट्रॅक्टर पण विश्रांती करतोय आणि आता ट्रॅक्टर तो घाटातून वर काढील. मित्रांनो तसाच तुम्ही ना खालीच गाडी ना आपली गार करा आणि मग वर काढा. बघा आता हे हे सगळं घाट म्हणलं ना नागमोडी वळणांचा घाट आहे. ह्या घाटाला सगळीकडे नागमोडी वळणं हळू चालायचं आहे, कारण की वळणांमध्ये जर कॉर्नरमध्ये कधी दोन गाड्या आल्या रे आल्या का आपली गाडी कदाचित धडकायला बसली, म्हणून आपण पहिलं सावध राहायचा. वय अनिल, राहायचा का नाही?
बरोबर बरोबर आहे.
हां, कारण की मी पण वाचलो ह्या घाटात बाबांनो. माझी गाडी बंद पडली होती आणि माझ्या गाडीचा ब्रेक कमी लागत होता आणि खालून कार आली आणि मी वरून फास आलो. मित्रांनो माझ्या गाडीला ब्रेक लागला नाही म्हणून मी पार धडकायला गेलो, मोठी जीव आवळला आणि साईडला गाडी वळली गटारीच्या साईडला, म्हणून वाचलो. म्हणून तुम्हाला आता हा व्हिडिओ टाकतोय. म्हणून मित्रांनो तुम्ही सुद्धा ना सावधगिरी ना बंदमध्ये गाडी कधी खाली आणायची नाही. गाडी अनिल कशी आणायची?
चालू मध्ये.
चालूमध्ये. मग ती टू व्हीलर असो अगर फोर व्हीलर फोर व्हीलर असो, अहो पाच दहा रुपयाचा डिझेल पेट्रोल जाईल ना, ह्याच्यावर काय होणार आहे का? नाही ना. पण गाडी चालूमध्येच काढायची. आणि मित्रांनो आता खाली ना बघा परत कॉर्नर येणार आहे. कॉर्नर एक नाही हो, ह्या घाटाला दोन चार कॉर्नर तर बघा. दुसरा पण ट्रॅक्टर आलाय मित्रांनो. आता हा ट्रॅक्टर कोणाचा आहे? थांबा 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 थांबा, ओळखीचा असेल कदाचित मित्र, तुम्हाला लगेच सांगतो हा ट्रॅक्टर कोणाचा आहे. अरे हा तर चिखले, अरे र र र चिखल्याचा ट्रॅक्टर तो हात पण करतोय आपल्याला. भरलेला ट्रॅक्टर मित्रांनो, तो फर्स्ट गिअरशिवाय काय चाललेला नाही. One two one two one two हळूहळू फर्स्ट गिअरवरती वरती निघलाय तो. कसं आहे मित्रांनो, ह्या घाटातून ना गाडी चालूमध्ये थांबवायची म्हणजे थोडं अवघड आहे, म्हणून साईडला घेऊन फर्स्ट गिअरवरून मग बरोबर थांबवता येते. म्हणून गडी आहेत ना, आम्ही पण कोणाला बळजबरी करत नाही थांबवायला, जाऊ दे जाऊ दे म्हणतोय डायरेक्ट हात करून. आणि तुम्ही पण तसंच करा, कारण कोणाला ना इमर्जन्सी थांबू नका त्या घाटात, कारण घाट आहे ना खूप खतरनाक आहे आणि कॉर्नर असल्यामुळं जादा खतरनाक आहे. आणि मित्रांनो पर्यटकसुद्धा ह्या घाटाने खूप येतात हो, कारण की हा घाट आहे ना डायरेक्ट घेऊन जातोय फोपसंडीपर्यंत. अकोले तालुक्याला पण हा रस्ता पुढे जोडतोय दोन साईडनी, एक वेसरठाव साईट, दुसरा मांडवे साईट आणि तिसरा फोपसंडी साईट. म्हणजे अकोले तालुक्याला तीन ठिकाणून जाता येते ह्या रस्त्याने. मित्रांनो ह्या रस्त्याला बसची सुविधा एक नंबर आहे. बस बस म्हणजे एस टी व बस म्हणजे खाली बस नाही तर एस टी, कारण जुन्नर तालुक्यात सगळ्यात जादा पैसा कमावून देणारी कोणती एस टी असेल तर ती कोपरा मांडवे एस टी, कारण सगळ्यात जादा. म्हणून इकडला रस्ता पण चकाचक आहे मित्रांनो. तिसरी पण गाडी आली बघा, हिथंच त्यांनी थांबून घेतली गाडी, चेक करून घेतली, आपल्याला घाट चढायचं म्हणून त्याने हिथंच गाडी चेक केली ना आता वरती चढायला लागला. हुशारच मित्रांनो हे सगळे ड्रायव्हर हुशार, कारण की हुशारच बना, कारण की मोगाम ड्रायव्हरचा काम नाही. आणि मोगाम ड्रायव्हर ह्या घाटाला गेला तर तो पलटी खाला. म्हणून नाही ना हुशार ड्रायव्हरच ह्या घाटाने वर चढायचा. काय आणि शिकाऊ ड्रायव्हरना उद्योग करायचा नाही, शिकाऊ ड्रायव्हरना मैदानालाच तार फाडायचा, शिकाऊ ड्रायव्हरना ह्या घाटात डायरेक्ट घुसायचा नाही.
बरोबर.
कारण ब्रेक जर नाही ना लागला मग का गाडी आपली गटाराला. आणि तिकडल्या साईडना मोठी दरी आहे. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाचा उत्तर तुमच्याकडून घ्यायचं होतं. तर प्रश्न असा होता का दहा रुपये तुमच्या का आणि त्या दहा रुपयामध्ये ना तुम्ही असं काही विकत घ्या का तुमचं घर भरेल. तर त्याचं उत्तर अद्याप एकही मित्रांनी काही कमेंट बॉक्समध्ये दिलं नाही, पण मी त्याचं उत्तर सांगतो मित्रांनो. अगरबत्तीचा पुडा घ्या आणि ती अगरबत्ती घरात लावा, तिच्या श्वासाने तुमचं घर भरून राहील. म्हणून मित्रांनो पुढच्या वेळेस नवीन प्रश्न. आता परत गाडी आली मित्रांनो, आपली गाडी साईडला जरा घ्यायला सांगितले मी अनिलला, थांबा. हा निघलो वर. आता तुम्हाला प्रश्न सांगतो की तुमची आई बापा जर म्हातारी झाली तर तुम्हाला तुम्ही त्यांना काय भेटवस्तू द्याल आणि काय द्याल असं का त्यांना ते आयुष्यभर स्मरणात राहील आणि पाहुण्यांच्या पण स्मरणात राहील, अशी कोणती वस्तू भेट द्याल हेच तुम्ही परत कमेंट बॉक्समध्ये टाका का तुमच्या आईवडिलांसाठी तुम्ही काय भेट द्याल आणि तुमच्या आईवडिलांना खूप आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पुढच्या व्हिडिओला सुद्धा आहे ना मित्रांनो पाहायला विसरू नका. त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओवर आहे ना लाईक करायला कधी विसरायचं नाही, शेअर करायला विसरायचं नाही, कमेंट करायला विसरायचं नाही मित्रांनो. अनिल मित्र पण चांगला आहे, इतर पण मित्र आपल्यासोबत राहते, तसं तुम्ही पण मित्र जोडा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब केला तर मला पण कळतंय. आणि तुम्ही जर कमेंट कमेंट टाकली ना कमेंट बॉक्समध्ये का तुम्ही पण माझे मित्र झाला, मी पण तुम्हाला कमेंट केल्याशिवाय राहत नाही. रिप्ले रिप्लेसमेंट मी तुम्हाला कमेंट करणार आणि एक दिवस तरी आपली भेट होणार आणि आपण गोड गोड गुळाचा चहा घेणार. ओतूरमध्येच घेऊ वाटलं असतं, जुन्नरमध्ये घेऊ, नारायणगावमध्ये घेऊ, अरे जिथं भेटू तिथं घेऊ. फक्त आहे ना कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही दिलेला प्रेम प्रतिसाद हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे, म्हणून मित्रांनो धन्यवाद. तर भेटूया. तर धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला झकास मस्त फटाफट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जा आणि कोपरे रस्त्याला असणारा घाट म्हणजे मुथाळणे घाट बद्दल आहे ना कमेंट करा, तुम्हाला कसा वाटला घाट. कारण मित्रांनो खूप खतरनाक घाट आहे म्हणून आहे ना कमेंट करायला विसरू नका. पण पुढचा व्हिडिओ लवकरच आम्ही ना या चॅनलवरती टाकतोय, तो कोणता व्हिडिओ आहे तो सांगायची गरज नाही, तर पाठीमागं बघून घ्या. हे आणि काय आहे हे
ही आहे आंबा अंबिका लेणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पुणे म्हणजेच इथली आंबा अंबिका लेणी, भीमाशंकर लेणी आणि भू भूत लेणी. तिकडं भूत लेणी आहे, ती भूत लेणी सुद्धा दाखवणार आहे. म्हणून मी जोडीदार सोबत आणलं, म्हणलं एकट्या नको जायला, कारण भूत लेणी दाखवायची म्हणलं भीतीचा कार्यक्रम आहे आणि जंगल पण आहे. म्हणून मित्रांनो लवकरच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा आणि घंटी दाबा, म्हणजे हा पण व्हिडिओ पाहायला भेटेल.
घंटी वाजवा.
ठीक, कसा? टिक. घंटी घंटी.